नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. सावधान, सावधान! नागरिकांना सूचित करण्यात येतो की police station Nandura, police station Jalgaon Jamod, police station Muktainagar हद्दीमधील काही गुन्हेगार वृत्तीचे लुटारू, दरोडेखोर इसम बाहेर राज्यातील व बाहेर जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना तसेच सर्वसामान्य नागरिकांना, आजारी व्यक्तींना काळी हळद, पांढरे बिबे, नागमणी, दोन तोंडी, सापकाडी, वनौषधी, कॉपर, जुने भंगार सामान, वाहने, शेतमाल, त्यामध्ये कांदा, ऊस इत्यादी अतिशय कमी किंमतीमध्ये विक्री असल्याचे आमिष दाखवून Shegaon railway station, Nandura railway station, Malkapur railway station किंवा नांदुरा बस स्टँड या ठिकाणी बोलवून घेऊन त्यांना ऑटोमध्ये अथवा एखाद्या वाहनामध्ये बसवून निर्जन स्थळी घेऊन जातात व गंभीर स्वरूपाची मारहाण करतात किंवा जीवे ठार मारून टाकतात. त्यांच्या जवळील रोख रक्कम, सोने, नाणे, मोबाईल फोन इत्यादी साहित्य काढून घेतात. सदर घटनेबाबत विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. आरोपी हे जंगलवाडी वस्तीचा फायदा घेऊन फरार होतात. त्यामुळे आरोपितांचे शोध कार्यात अटक कारवाईमध्ये वेळ लागतो. करिता पोलीस निरीक्षक विलास पाटील, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे वतीने सदर घटनांना आळा बसावा याकरिता रेल्वे स्टेशन चौक, गनी पंप, जळगाव जा road, railway gate, bus stand अशा ठिकाणी जनजागृती व सावधानतेचे बोर्ड लावण्यात आले आहेत.